नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे रोज व्यवहार करतो त्या व्यवहारामध्ये आपल्याला गॅरंटी हा शब्द कुठंच मिळत नाही. आपण जेवण करतो, पचेल माहिती नाही. आपण प्रत्येक रोज उठून काम करेल का माहिती नाही. आणि आपल्या जे गरजा आहेत हे वाढत असतात, आपल्या अपेक्षा वाढतात, आपल्या जे भावना, आपल्याला खरेदी करावं वाटतं काहीतरी आणि त्याचे रेट पण वाढतात. जसं जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा हे बेसिक गरजा आहेत, ह्याची कॉस्ट वाढत आहे. आणि निसर्गाचं चक्र आहे मित्रांनो, दुसऱ्या साईडला पैसे कमवायचा पिरियडच कमी होत चालला आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, सॅलरी वाढतो किंवा बिझनेसमध्ये ग्रोथ होते, बऱ्याच व्यक्तीला वाटते माझं उत्पन्न वाढलं. वाढलेलं खरं आहे मित्रांनो, एका साईडला बघितलं, दुसरी साईड त्याची आपण बघत नाही. दुसऱ्या साईडला तुमचा पिरियडच ह्या पृथ्वीवरला कमी होत चालला आहे मित्रांनो. त्याच्यासाठी चांगले विचार आणि चांगलं कर्म हे नेहमी आपण त्याच्यात अपडेट केलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, आता बघा, सुरुवातीच्या काळामध्ये आपण नोकरी किंवा व्यवसाय करून आपण पैसे कमवायला लागतो, तर आपण काय करतो, खर्च वाढवत असतो आणि वाढतो पण. काही जिम्मेदारी, मुलं एक होतात, दोन होतात, मोठे व्हायला लागतात. ह्या काही नैसर्गिक क्रिया आहेत, ह्याला आपण थांबवू शकत नाही. आणि त्याच्यासोबत आपलं पैसे कमायचा पिरियड कमी होत चालेल. आपण काय म्हणतो, उत्पन्न वाढलं, आपण खर्च वाढवू. मित्रांनो, काय होतं, आणि चांगल्या गोष्टी 99% लोकांना वेळ निघून गेल्यास कळतात मित्रांनो. मॅच्युरिटी येते आणि मॅच्युरिटी आल्यानंतर आपल्याला काही करता येत नाही. वेळ पण निघून गेलेला असतो आणि पैसा पण निघून गेलेला असतो. आता बघा ना, तसं जर असतं, किती 1-2% लोकं असतील की जे वेल प्लॅनिंग आहेत मित्रांनो. आता सरकारच्या नोकऱ्यात पण पेन्शन नाही, आज मार्केटमध्ये स्थिरता नाही, जीवनावश्यक जे अन्न, वस्त्र, निवारा आहेत त्याचे रेट वाढत आहेत. आणि काय होतं, आपलं उत्पन्न बंद होतं आणि आपले जी मुलं बाळ आहेत हे पण बरेच सांभाळत नाहीत. काळ बदलत चाललेला आहे. बदलत्या परिस्थितीनुसार जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं तर काय होईल, परिस्थितीमध्ये माणूस क्रश होईल आणि नंतर काहीही करता येत नाही मित्रांनो. ज्यावेळेस आपल्याला वेळ असतो त्यावेळेस आपण ते प्लॅनिंग केलं पाहिजे. नेहमी बघा, आपण प्रवास करताना टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, फोर व्हीलरमध्ये आपण प्रवास करत असताना आपण नेहमी पुढे पाहतो, नुसतं पाहतो नाही, सतर्क ॲक्शन उचलत असतो. घेर फर्स्ट, सेकंड, क्लच दाबणे, ब्रेक दाबणे, सगळ्या बाजूनं पाहतोय मी आपण. त्यावेळेस आपला हा तो रोडवरचा प्रवास आपला सुरक्षित होईल. जीवनामध्ये पण तसंच आहे मित्रांनो. बरेच लोक काय होतात, चुकीच्या मार्गाने जातात किंवा चुकीच्या लोकांचं ऐकतात, तात्पुरत्या फायद्यासाठी भविष्याचा लॉस करून घेतात. मित्रांनो, पैसे लागणार आहेत, तुम्ही ठेवले नाही तर कुणीही देणार नाही. LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. मेडिक्लेमच्या पॉलिसी करा, ह्या कधीही घेता येत नाहीत मित्रांनो. हे लॉस ॲग्रीमेंट आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि प्लॅनिंग करून घ्या. Okay, thank you.